आपण जे आता नवीन कार्यक्रम सुरू, नवीन पूर्ण आपण एकत्र येऊन जे काम करत आहोत, पन्नास वर्षापासून जे रखडले काम आपण आता तडीस आले आहे, सर्व काम आपलं सक्सेस झालेलं आहे. त्याच्यामध्ये गावचं आपलं ब्रिज आणि रस्ता, त्याच्यासोबत आपलं समाजकल्याण मंदिर, म्हणजे एकूण आपल्याला दोन करोड करोड पाच लाखाचा अनुदान, एक करोड ऐंशी लाख आपल्या ब्रिज आणि नदीसाठी पूल आणि जो रस्ता आहे ते त्याचं काम होतं ऐंशी लाख रुपये. आणि नंतर विहार म्हणजे समाजकल्याण मंदिर बांधून त्याच्या बा पाठी आपलं एक विहार स्वरूप असं म्हणजे दोन करोड पाच लाखाचं आपण अनुदान पास केलं आहे. आणि ते पास करण्यासाठी आपले स्थानिक आमदार इथले नायगावमध्ये तायडे हुकुमकर यांच्या माध्यमातून आपण ते काम केलं आहे. आणि ते नितीन राणे साहेबांनी वैभववाडी वैभववाडी तालुक्यातील आपले स्थानिक आमदार यांच्या फंडातून ते काम झालेलं आहे. सर्व सर्व यांनी आपल्या सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे.
आणि आपलं जे उद्दिष्ट होतं, आपल्या वाडीचं जे उद्दिष्ट होतं पन्नास वर्षाचं, आपल्या वाडीमध्ये एखादी वास्तू उभी राहावी आणि त्यामध्ये बुद्ध विहाराचं स्वरूप असावं, ते आपण साध्य करणार आहोत. त्यानिमित्त आपण आज भूमिपूजन केलेलं आहे आणि त्या भूमिपूजनानिमित्त सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल आणि या बुद्ध विहारासाठी मी माझ्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो आणि सर्वांचं स्वागत करतो.
बाबा मंदिर मंदिर सर्वे करून गेले, पण आम्ही त्याच्यामधली जुनी लोक तिघे जण आहेत, बापू जाधव, बापू जाधवची फॅमिली आणि रंजना कदम. पण आमचे माझे घरवाले म्हणायचे, रंजा माझे भाचे मंदिर बनवून दाखवतीलच, ते दाखवले, त्यांना माझी खूप खूप शुभेच्छा.
आपल्याला जमीन दान दिली ते आपल्या मंडळाचे माजी उपाध्यक्ष व ग्रामीण शाखेचे सदस्य आयुष्यमान कालकथित शांताराम पिटू पवार यांनी दान दिल्याबद्दल त्यांचा आम्ही प्रथम सर्व दोन्ही मंडळाच्या वतीने मनापासून आभार मानत आहोत. त्याचप्रमाणे त्यांना मुंबई भावकी व गाव भावकी यांच्या वतीने आम्ही त्या पूर्ण कुटुंबाचं फॅमिलीचं आम्ही सत्कार करत आहोत. मी आयुष्यमान रवी पवार व आयुष्यमती भारती पवार, त्याचप्रमाणे कल्पना जितू पवार यांनी रंगमंचावर उपस्थित राहायचं आहे.
बुद्धीच्या सागरातील मंथन भीमात होते, समतेच्या भावनातील चंदन भीमात होते. तालात जीवनाच्या विषमतानात न्यायाची रागदारी गुंजन भीमात होते. संकल्प या मनाचा क्रांती करून गेला, निधड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला. शिकविले कैक ज्ञानी माझ्या धुरंधराने, इतिहास घडविला माझ्या युगंधराने. आस नाही केली श्रीमंतीच्या धनाची, फुलविली बाग ऐसी येथे परिश्रमाची. दुःखाला झेलणारा, काळाला छेदणारा, गुणवंत पाहिला मी अन्यायी झुंजणारा. विसरून गेला शेवटी जातीयतेची ज्वाला, भीमराव माणसाला माणूस करून गेला. न्यायाच्या आदर्शावर संघर्ष तुझा होता, या दीन बांधवांना आदर्श तुझा होता. बंधुत्व न्याय ज्याने हृदयात साठविले, बंधुत्व न्याय ज्याने हृदयात साठविले, दलितांचे राजकारण दिल्लीला पाठविले. बुद्धीच्या किनाऱ्यावर विश्व तू चकित केले.
हा जो तुम्ही आता व्हिडिओ बघितला, जे भूमिपूजनचे क्लिप्स आणि जे फोटोज आहेत ते सहजासहज झालेलं भूमिपूजन नाही आहे. त्या भूमिपूजनासाठी हे जे भूमिपूजन झालं म्हणजे त्याला एक पन्नास वर्षाचा लढा आहे. त्या पन्नास वर्षानंतर हे यश आलेलं आहे आणि ह्या यशाचे क्लिप्स आणि फोटोज तुम्ही आज पाहिलात. पन्नास वर्ष ह्यासाठी म्हणजे जेव्हापासून ही जागा बुद्धविहारासाठी होती, त्यानंतर बरीचशी कार्यकारिणी येऊन गेली. त्यामध्ये आत्ता पन्नास वर्षानंतर बरेचसे क्लॅशेस आले, बरेचसे गोष्टी झाल्या, पण त्या पन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये कालावधीमध्ये आत्ता हे जे विहाराचं भूमिपूजन जे तुम्ही बघितलात ते भूमिपूजन सर्व जी गावची मंडळी आणि मुंबईची जी मंडळी आहे म्हणजे दोन्ही कोर टीमनी मिळून हे मोठंसं यश प्राप्त केलेलं आहे. तर या यशामागे जांभवडे बुद्ध विकास सेवा संघ तसेच माता रमाई महिला मंडळ मुंबई,
दोन्ही गावचं मंडळ व मुंबई मंडळ या दोन्ही कार्यकारणी कार्यकारिणींनी हे यशस्वीरित्या भूमिपूजन सोहळा पार पडला आहे. तसेच ह्यापुढे जे उद्घाटन आहे हे खूप मोठ्या उत्साहामध्ये आम्ही करणार आहोत. तसेच आमचं जे गाव आहे जांभवडे गाव, वैभववाडी तालुका, जिल्हा सिंधुदुर्गमध्ये येतं. आणि या गावामध्ये जे आता तुम्ही भूमिपूजनच्या व्हिडिओज आणि जे फोटोज बघितलात ते करण्यामागे खूप मोठंसं कष्ट घेतलेलं आहे पूर्ण कार्यकारिणी मिळून. हे विहाराचं मिशन जे होतं ते यशस्वीरित्या पार पडलं आहे. तसेच जे पन्नास वर्षाआधी नव्हतं झालेलं ते आता खूप मोठ्या आणि सुंदर अशा संकल्पनेमध्ये पार पडणार आहे. तर सर्व टीमचे आपले आभार व्यक्त करू इच्छितो. धन्यवाद.